दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. उजनी आणि भीमा नीरा खोरे अपडेट अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची जी आवक आहे ती आता वाढत चाललेली आहे आणि वरच्या अनेक धरणांमधनं पाणी सोडण्यात आल्यामुळं उजनी धरणातून सकाळी नऊ वाजल्यापासून साठ हजार क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्यात येत आहे. सध्या हा विसर्ग एकावन्न हजार सहाशे क्युसेकचा आहे. तो आता वीज निर्मितीसह एकसष्ट हजार सहाशे क्युसेक सकाळी नऊ वाजल्यापासून होत आहे असं धरण व्यवस्थापनाने कळवलेलं आहे. दौंडची आवक ही पंचेचाळीस हजार क्युसेक इतकी आहे, मात्र ती आता वाढणार आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग सव्वीस हजार क्युसेक इतका आहे. दरम्यान अनेक धरणांमधनं पाणी सोडण्यात आलं. यामध्ये खडकवासला प्रकल्पातून अठरा हजार चारशे त्र्याऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर मुळशी प्रकल्पातून नऊ हजार सातशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. पवनामधून अकराशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. वडिवळी प्रकल्पातून अठराशे पंचावन्न, तर भीमा नदीवरील चासकमान धरणात नऊ हजार पाचशे वीस क्युसेकचा विसर्ग आहे. घोडमधनं एक हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यानच्या काळात मुळशीमधनं नऊ हजार सातशे क्युसेकचा विसर्ग अद्यापही सुरू आहे. खडकवासला साखळी धरण परिसरामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे खडकवासला प्रकल्पातून अठरा हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. यामुळं दौंडची आवक ही येत्या काळामध्ये वाढणार आहे. हे पाहता उजनी धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. आजही अनेक धरणांवर पावसाची नोंद आहे. यामध्ये वडिवळीवर बहात्तर मिलीमीटर, पवनावर बत्तीस तेहतीस, कासारसाईवर बारा, मुळशीवर एकाहत्तर, टेमघरवर शहाऐंशी, वरसगाववर एकोणचाळीस, पानशेतवर त्रेचाळीस, यासह निरा खोऱ्यातल्या गुंजवणीवर चाळीस, निरा देवघरवर बेचाळीस, भाटघरवर पाच मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान वीर धरण जे आहे ते आता जवळपास शहाण्णव टक्के इतकं भरलंय. त्यामुळे यामधून बावीस हजार पाचशे पंचेचाळीस क्युसेकचा विसर्ग नीरा नदीमध्ये सोडला जातोय. त्यामुळे भीमा नदीची पाणी पातळी आता वाढण्यास सुरुवात झालेली आहे. नीरा नृसिंहपूर येथे नदी चौसष्ट हजार दोनशे एकोणीस क्युसेकनं वाहते, तर पंढरपूरमध्ये चौतीस हजार सहाशे एक क्युसेकचा विसर्ग भीमा नदीचा मिळतोय. हा वाढत जाणार आहे. जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी हजार क्युसेकनं भीमा नदी सोलापूर जिल्ह्यात वाहणार असल्यामुळं भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. दरम्यान उजनी धरण जे आहे ते आता सत्त्याण्णव पॉईंट तेरा टक्के इतकं भरलेलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे पंधरा पॉईंट सत्तर टी एम सीचा, एक उपयुक्त पाणीसाठा हा बावन्न टी एम सी इतका आहे. आज धरणावर पावसाची नोंद नाहीये. उजनीतून सध्या सीनामाडा योजनेकरता एकशे ऐंशी, दहिगावकरता ऐंशी, भीमा सीना जोड कालव्यात चारशे आणि मुख्य कालव्यात अकराशे क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे.